मस्त साईज आहे. वडाची साईज. मोठी साईज आहे.
ही छोटी आहे.
ही छोटी.
अच्छा, ही छोटी आहे.
असे पडतात बा मला असे हाताचे एवढे जाडे.
मोठे मोठे हा.
ते पण ते वालूवर इथे ना.
हा वालूवर दादा तो वालूवरतीच लावतो.
हे ह्याच्यापेक्षा डबल टिबल जाडे पडतात.
हम्म.
कंटाळा ते
हम्म.
आणि जाळ्यात मोठे मोऱ्याची.
हा.
एका गाडी आली, पाणी जायला नाही का संत्या?
नाही, उपवास चालू झाले की नाही बाई?
हम्म.
उपवास ना का उद्यापासून?
घास काढा ना.
घास काढायला बांधे तू झालं बंडेल ते.
ते काय बोलते बघू.
ए चला ना जाए.
बघा काय खलास होता. खलास होत ना. मला गेल्या टायमाला मस्त पिली पडली तर एक नंबर पिली होती.
बेशी.
बायडे.
माशी पडलेली त्याला.
हा.
हा.
नाही, गेल्या वर्षी जाम दादाला मच्छी पडलेली.
त्याला पण आज काल पण काल परवा दिवशी पडलेली त्याला.
हम्म.
काल बहुतेक खजूर पडलेली त्याला. काय तो चांगला आहे. त्याचे सर्व हा हवे मांडीला कैला मांडीला.
पुढं वालवर हे बघितलं का?
बघितलं.
हा.
हो. काय ना मला आला की तो हो तुमचा.
झाला झाला.
हा.
झाला.
मग आला की तो मांडायला.
नमस्कार मंडळी, मी आहे nilesh ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे खाडीवरती. 20 जाळे लावलेले आहेत. तर 20 जाळ्यांमध्ये बघूया आपल्याला किती मच्छी लागते. तर आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतोय. आता पहाटेचे वाजलेले 3 मित्रांनो, आणि 3 वाजता येऊन आपण हे जाळे उचलतोय. तर हे पहिलंच जाळं आपल्याला उचलायला चालू केलं, त्याच्यामध्ये हे शिंगाडी लागलेलं आहे आणि दुसरं dhoma लागलेलं आहे. तर आता चला बघूया पुढे अजून काय काय आपल्याला नवीन बघायला भेटतं. हे न्यू ॲडव्हेंचर आहे माझ्यासाठी, कारण एवढ्या पहाटे उठून मी जाळे चेक करायला आलो आहे. ते पण 20 जाळ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची किती मच्छी भेटते ते मी पण बघतो आणि मित्रांनो तुम्ही पण बघा. तर मित्रांनो, माझ्यासाठी हा 20 जाळ्यांचा एक हा वेगळा अनुभव आहे. पहाटे पहाटे उठून येणं आणि फिश पकडणं खूप एक वेगळी आणि मजेशीर गोष्ट आहे, ते पण टॉर्चवरती. आणि कमरेभर पाण्यामध्ये, आता आपण गुडघ्याभर पाण्यामध्ये प्रवास केलेला आहे. अजून पुढे आपला कमरेभर पाण्यामध्ये प्रवास होणार आहे, कारण 20 जाळे कुठे कुठे सोडलेले आहेत ते दादांनाच माहिती आहे. तर मी त्यांच्याबरोबर टॉर्च करून फिरतो आहे. तर बघू आपल्याला अजून पुढे काय काय बघायला भेटतं.
वडा लागलेला आहे छोटूसा.
हां,
डुची झाला ना हे? माझे दोन काटा लागला याचं जाम बेकार.
काटा लागले की भरपूर म्हणजे झुमतो काटा,
जिवंत आहे अजून.
जिवंत आहे तो.
अरे बापरे, वडाची साईज.
हां,
अरे
त्याची कुत्री कुत्री घेऊन जाते ना.
त्याने एवढं सगळं गोळा केलं ना ते.
इथे पण एक वडा लागलेला आहे.
हा हा बघा एक वडा. वाह, मस्त साईज.
किती लागले.
ह्याला काय बोलता?
मोठ्या जाणतात मोठ्या.
मोठ्या ना, समुद्री मोठ्या. ते पोराने आमच्या चिंगचॉंग नाव ठेवले त्याला.
हा.
अरे वा, वडाच आहे ना, मोठी साईज आहे याच्यापेक्षा.
मोठं मोठं जायचं.
इथे पण काहीतरी लागले,
पुढे.
हे बघा पुढे.
दोन लागला.
dhoma जिवंत आहे ना अजून?
हो, जिवंत असेल.
अरे वा, dhoma जिवंत आहे अजून.
आता खाली काढणार.
ह्याला काढताय आता?
हो, आता काढतायत.
ह्याला दुसऱ्या जागी शिफ्ट करताय?
नाही, आता काढणार संध्याकाळी, दुपारी टाकणार आता.
ओके.
खायला मजा येते.
हो.
नाही, खरोखर आम्ही फ्राय करून खातात. मुलांनी डाव ठेवलं का?
हो. <laughs> ते आता हे भरपूर भेटतं ते हाताला
हां
रापण करताना.
हां, तीन वडे पडल्या, तीन वडे. हां, आम्हाला टाइम भेटत नाही ना, आम्ही कामाला जातात, पण टाइम भेटत नाही.
हो.
बघूया आता, आज सुट्टी आहे.
कैला मोठा आहे कैला. हा, 800 ग्राम कटो. 800 ग्राम काय दाखवू? 800 पण video दाखव ना. 100 पडलाय त्याला मोठं.
हा.
हा. रोटेशन होते.
अरे बापरे, केवढा उंच पाणी आहे. चमत्कार झाला पाहिजे आता, चमत्कार. अरे वा, हे काय लागले?
जे ढोम.
डोम लागले ना? हा.
मोठा पडला.
हा वा, बिग साईज. पहिला त्याला घ्या तुम्ही. हे काय आहे?
एक कुर्ला मस्ती.
दुर्गा मच्छी. चिकन.
वा, जिवंत आहे अजून.
जिवंत.
मस्त साईज आहे.
कोलंबी बघ.
कोळंबी केवढी होते.
कोलबी.
एक नंबर. बाबा. वाह, ढोमात लागला ना?
वरल्या वाटतं मग.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या फर्स्टला पण आपल्याला dhoma आणि शिंगटी लागली होती आणि एंडलासुद्धा आपल्याला dhoma लागतोय. आणि आजच्या सकाळचा पहाटेचा व्हिडिओचा आपण इथेच एंड करतोय. तर मंडळी, video आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.